राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पाच्या धरण साखळीत केवळ ४.०८ टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. या प्रकल्पातील पाणीसाठ्याचे हे प्रमाण अवघे 14.१% एवढे आहे. गतवर्षीच्या याच महिन्यात या दिवशीची नोंदीनुसार यावर्षी हा पाणीसाठा १.४ टीएमसी इतका कमी आहे. खडकवासला प्रकल्पात गेल्या वर्षीच्या आजच्या दिवशी ५.४८ टीएमसी पाणीसाठा शिल्लक राहिला होता. तर गतवर्षीच्या उपलब्ध पाणीसाठ्याचे हे प्रमाण 14.78% इतके आहे. खडकवासलातील पाणीसाठा टीएमसीत टेमघर ०.०७ (०.१४), वरसगाव १.६३ (२.७४), पानशेत १.४५ (१.३७), खडकवासला ०.९३ (१.२३).